जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. शाहिस्ते खान पुण्यास ठाण मांडून बसल्यानंतर उत्तर कोकणातील कल्याण, भिवंडी, चौल, पनवेल, नागोठाणे हा स्वराज्यातील भाग जिंकून घेण्यासाठी त्याने कारतलब खानाकडे 25 ते 30 हजारची फौज देऊन रवाना केले. सोबत माहूरच्या उदाराम देशमुखांची बायको रायबागीन देशमुख होती. कारतलब खानासोबत हत्ती, घोडे, उंट, तोफा, दारुगोळा, शस्त्रसाठा आणि संपत्ती मोठ्या प्रमाणात होती. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या गुप्तहेराच्या माध्यमातून बातमी मिळाली की कारतलब खानाचे सैन्य उमरखिंडीच्या मार्गे उत्तर कोकणात जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1 फेब्रुवारी 1661च्या रात्री 800 ते 1000 मावळे घेऊन त्या झाडी झुडपात दबा धरून बसले. 2 फेब्रुवारी 1661ला कारतलब खानाचं सैन्य उमरखिंड ओलांडलं. ओलांडल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी बाणाचा वर्षाव केला आणि तोफ गोळ्याचा हल्ला केला. कारतलब खानाच्या सैन्यांना कळत नव्हतं की बाण कुठून येत आहेत आणि तोफ गोळे कुठून येत आहेत. ते रस्ते धरून पळायच्या मार्गावर लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्यांना चारही बाजूने घेरलं होतं. कारतलब खानाचं सैन्य मोठ्या प्रमाणात मारलं जात होतं. रायबागीन देशमुखांनी कारतलब खानाला सल्ला दिला की तुम्ही जर लवकरात लवकर शरणागती पत्करली नाही तर या ठिकाणी आपलं सर्व सैन्य मारलं जाईल. त्यावेळेस कारतलब खानाने छत्रपती शिवाजी महाराजांकडे आपला वकील पाठवला. छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून एका हातात तलवार, पाठीवर ढाल, एका हातात धनुष्यबाण, डोक्यावर शिरस्त्राण आणि कमरेला तलवार, अंगात चिलखत घालून बसलेले होते. आणि त्यांनी सांगितलं की कारतलब खानाच्या वकिलाने सांगितलं की कारतलब खानाने पूर्ण शरणागती पत्करलेली आहे, त्यांना आणि त्यांच्या सैन्यांना इथून माघारी जाऊ द्या. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठी खंडणी घेऊन कारतलब खान आणि त्यांच्या सैन्याला सोडलं. त्यावेळेस घोडे, हत्ती, उंट, शस्त्रसाठा, तंबू आणि मोठी संपत्ती छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली. यामुळे मोगलांच्या सैन्याची फार मोठ्या प्रमाणात मानहानी झाली.